आरक्षणासह इतर महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी लातूरच्या जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला लिंगायतांचा महामोर्चा. महाराष्ट्रातील सरसकट लिंगायतांना ओबीसीचे आरक्षण म्हणजेच वाणी नावाला लागू असलेले आरक्षण लिंगायत, हिंदू लिंगायत, वीरशैव नावाने जातीची नोंद असणाऱ्या सरसकट लिंगायतांना मिळावे, त्यांचे दाखले देण्याचे आदेश सरकारने द्यावेत किंवा वाणी व लिंगायत हे एकच आहेत असे शुद्धीपत्रक काढून वाणी नावाच्या आरक्षणाचा लाभ हिंदू लिंगायत व लिंगायतांना मिळावा या प्रमुख मागणीसह इतर महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी आज गुरुवारी 21 डिसेंबर रोजी लातूरच्या गंजगोलाईपासून निघालेला महामोर्चा जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सदरचा महामोर्चा शिवभक्त परायणी शिवराज नावंदे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली लिंगायत महासंघाचे प्रांताध्यक्ष प्राध्यापक सुदर्शनराव बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. या महामोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लिंगायत बांधव उपस्थित होते. मोर्चामध्ये मागण्यासंदर्भात विविध घोषणा देण्यात आल्या. वीरशैव लिंगायत समाजाचा महामोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना निवेदन दिले. या महामोर्चात आरक्षणाच्या मागणीसह मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वराच्या स्मारकाचे काम त्वरित सुरू करावे, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची रचना पूर्ण करून महामंडळास 2000 कोटींचा निधी द्यावा, आरक्षण नसल्यामुळे लिंगायत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती नाही, वसतिगृहाची सोय करावी, शिष्यवृत्ती देण्यात यावी अशी मागणी यामध्ये समाविष्ट आहे. त्याशिवाय महात्मा बसवेश्वरांचे भाचे चन्नबसवेश्वर यांचे वास्तव्य असलेल्या देवी हल्लाळी तालुका निलंगा या गावाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा अशा विविध मागण्या शासनाकडे करण्यात आल्या आहेत. या महामोर्चात काशीनाथ शिवाचार्य महाराज पाथरीकर, शिवभक्त परायणी शिवराज नावंदे गुरुजी, लिंगायत महासंघाचे प्राध्यापक सुदर्शनराव बिराजदार, महामोर्चा संयोजन शहर समितीचे अध्यक्ष नागनाथप्पा भुरके, विश्वनाथप्पा मिटकरी, प्राध्यापक विठ्ठल आवाळे, प्राध्यापक वैजनाथ मलसेट्टे, बलराज खंडोमलके, शिवदास लोहारे, प्राचार्य शिवलिंग जवळे, ॲडव्होकेट खोबरे विश्वनाथ, सौ छाया शिंदे चिंदे, राम बिरादार, संगमेश्वर निलंगेकर, रामेश्वर पाटील आदींसह लिंगायत बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये लिंगायत समाजाच्या विविध मागण्याच्यासाठी हा मोर्चा होता. लिंगायत समाजाला आरक्षण मिळावे या मागणीचा त्यामध्ये समावेश होता आहे. लिंगायत, हिंदू लिंगायत या नावाने जातीची नोंद असणाऱ्या लिंगायतांना आरक्षण मिळावे अशी आमची मागणी होती. वाणी नावाला शासनाने आरक्षण लागू केलेले आहे, परंतु वाणी नावाने जातीची नोंद करणाऱ्याची संख्या खूप कमी आहे. खूप कमी आहे म्हणजे त्यांचं आरक्षण काढून घ्या असा अर्थ नाही, तर 80% लिंगायत समाज बांधवाच्या कागदपत्रावरती लिंगायत व हिंदू लिंगायत लिहिलेलं आहे. वाणी आम्हीच आहोत, लिंगायत आम्हीच आहोत, वीरशैव आम्हीच आहोत. म्हणून वाणी, वीरशैव, लिंगायत जे काय आहे या एकाच जातीचे तीन नावे आहेत. अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक जर शासनाने काढलं तर वाणी नावाला मिळत असलेल्या आरक्षणाचा लाभ लिंगायत आणि हिंदू लिंगायत अशी जातीवर TCवरती किंवा कागदपत्रावरती नोंद करणाऱ्या समाज बांधवाला होईल, या मागणीच्यासाठी हा मोर्चा होता. दुसरा, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासनाने घोषित केलेलं आहे, पण त्याची रचना झालेली नाही. 50 कोटी रुपयाची घोषणा त्यांनी केलेली आहे. 1 कोटी लिंगायत समाजाला 50 कोटी रुपये देत आहेत, म्हणजे प्रत्येकी 50 रुपये अशा पद्धतीची रक्कम देऊन शासनाने लिंगायत समाजाची थट्टा केलेली आहे.